यांना यानंतर बियाणं स्वीकारण्याकरिता आपण बोलवत आहोत.
वर्धा सोशल फोरम तर्फे आत्महत्याग्रस्त कुटुंबाला बी बियाणे वितरण. तब्बल पंच्याहत्तर शेतकरी कुटुंबाला मिळाले मोफत बियाणे.
हम बिलकुल सुरक्षित है. रात्री उशिरा जरी माध्यमाला आतापर्यंत होते ते होत असतील येथील तर.
वर्धा सोशल फोरमच्या वतीने वर्ध्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना मोफत बी बियाणे वितरण करीत मदतीचा हात देण्यात आला. तब्बल पंच्याहत्तर महिला शेतकऱ्यांना ही मान्सून भेट देण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण, जिल्हा कृषी अधीक्षक शंकरराव तोटेवार, वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर Abhyuday Meghe हे यावेळी उपस्थित होते. दरवर्षी सोशल फोरमच्या वतीने हा उपक्रम राबविला जातो. हे या उपक्रमाचे दहावे वर्ष आहे. कपाशी, तूर व सोयाबीनचे बियाणे शेतकरी महिलांना दिले गेले. कृषी उद्योजक रवी भाऊ शेंडे, श्रीकांत राठी, चंद्रशेखर राठी यांनी देखील शेतकरी महिलांना प्रोत्साहित केले.
फर्टिलायझर, त्याच्यातला बी बियाणाचा भाग आम्ही प्रयत्नपूर्वक जिल्हा कृषी अधिकारी आणि वर्धा जिल्ह्यातल्या ज्या बी बियाणं उत्पादक कंपन्या यांच्या मदतीने गेले दहा वर्षापासून सातत्याने करत असतो. आणि आम्हाला एक विश्वास आहे की या गेल्या पंधरा वर्षात जवळपास आम्ही हजारपेक्षा जास्त, जवळजवळ पंधराशे महिलांना या माध्यमातून मदत करू शकलो. आणि आमचा अनुभव असा आहे की त्या महिला या मदतीने बऱ्याच अंशी स्वयंप्रेरित झाल्या, कारण की त्यांना मुळात जो फर्टिलायझरचा आणि बी बियाणाचा जो सुरुवातीचा खर्च असतो तो लागत नाही आणि त्याच्यातून त्या सावरल्या. आणि माझा आमचा असा विश्वास आहे की एखाद्या गोष्टीचं नियोजन किंवा आर्थिक नियोजन हे महिला जास्त चांगल्या पद्धतीने करतात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या महिलांना मोठा आधार मिळाला आहे. सोबतच आमचा प्रयत्न आहे की त्या महिलांना शेतीपूरक उद्योगांमध्ये कसं पुढे आणता येईल आणि आमचा प्रयत्न आहे या माध्यमातून की आम्ही काही ठिकाणी शेळी पालनासाठी त्यांना मदत केली, काही ठिकाणी त्यांना गायींच्या पालनासाठी मदत करते. आणि आत्ताच यावर्षी आपल्याला अनुराग जैन साहेब, पराग सोमण साहेब असो किंवा तोटेवार साहेब असो, यांनी जे आम्हाला सांगितलं की त्या माध्यमातून यावर्षी ज्या महिला दुर्दैवाने त्या कुटुंबात आहेत त्यांना मदत करून एक किमान दहा महिला पुढच्या वर्षी आपल्या कार्यक्रमापर्यंत स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभे राहतील असा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि आमच्या गेल्या वर्षी टोटल वर्धा जिल्ह्यामध्ये एकशे चौतीस आत्महत्या झाल्या होत्या एक जानेवारी ते एकतीस डिसेंबरमध्ये. त्याच्यातल्या शासन स्तरावर अठ्ठेचाळीस आत्महत्या या अपात्र धरणार होत्या, म्हणजे शहाऐंशी आत्महत्या या पात्र होत्या. त्याच्यातल्या जवळपास पंच्याहत्तर लोकांना आम्ही संपर्क साधला आणि पंच्याहत्तर लोक आले आहेत. पण यावेळेला आम्हाला बी बियाणं शासनाकडनं आणि विविध कंपन्यांकडनं आम्हाला जास्त मिळालं, तर आम्ही यावेळेला ज्या आमच्या एकल महिला, ज्या गेल्या दहा वर्षातल्या ज्या महिला जुळून आमच्यासोबत आहे त्यांनाही आम्ही देणार आहे. यावर्षी आम्ही प्रत्येकाला चार किलो तूर म्हणजे चार एकराची तुरीची, एक एकर कापूस आणि हे देतोच आहे. आणि वर्धा आणि ता सेलू तालुक्यातल्या लोकांना आम्ही कापसासोबत एक एकराचं सोयाबीनही देतो आहे, जे दप्तरी सीड्सने आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे.
आत्महत्याग्रस्त कुटुंबातील व्यक्तीने हताश न होता खंबीरपणे पुढे जावे, शेतीला पूरक असा जोडधंदा करावा असे आवाहन यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण यांनी केले. कृषी अधीक्षक शंकरराव तोटेवार यांनी शेतकऱ्यांनी जमिनीचा पोत सुधारित करण्याची गरज असल्याचे सांगितले. पोलीस अधीक्षक अनुराग जैन, कृषी अधीक्षक शंकरराव तोटेवार, श्रीमती श्रुती जैन, Abhyuday Meghe, सौ मनीषा मेघे, अविनाश सातव यांच्या हस्ते बी बियाणे वितरण करण्यात आले.
अ, वर्धा सोशल अ, फोरमच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे अ, आज पंधरापासून हा कार्यक्रम राबवत आहे. दरवर्षी ते चालू वर्षाचे कुटुंब निवडून त्या ज्या महिलांना, निराधार महिलांना एक आधार म्हणून एक कुठल्याही तरी एक रूपानं ते बी बी बियाणं आणि नुसतं अ, अ, कुठलं अ, कोणचं काही दिलं म्हणजेच काही आपलं हे होत नाही. एक अ, बाहेर आल्यावर एक आपल्याला समजा ब बरंच काही शिकायला पण मिळतं. एकटी महिला म्हटल्यावर तिला भरपूर काही अ, गोष्टीला सामोरं जावं लागते आणि दरवर्षी अ, बियाणं तर देतेच देते, त्या अ, त्या वि- व्यतिरिक्त अ, आपल्याला कुठलं काही कुठली अडचण हे वगैरे असली त्या पण आपल्या वर्धा सोशल फोरम दूर करते.
नाव मनीषा गजानन कौशी, कारंजा तालुका इथून नारा गावामधून मी आलेली आहे. मला शेती करण्यासाठी जे काही साहित्य देऊन राहिले आहे त्यामधून सोशल वर्धा सोशल फोरम या मान्सून भेट यामधून मला जे काही उत्पन्न, शेती उपयुक्त जे काही धान्य मिळत आहे त्या त्यापासून मला आनंद होत आहे आणि जो काही माझा खर्च वाचून राहिला त्यापासून मी माझ्या मुलांचं संरक्षण करू शकतो.
याचवेळी विविध क्षेत्रात समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पाच महिलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यात होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर सुचिता कुर्वे, साहित्यिक डॉक्टर पुष्पाताई तायडे, समाजकार्य व अंधश्रद्धा निर्मूलन यासाठी डॉक्टर माधुरी झाडे, शिक्षण व आदिवासी क्षेत्रात उल्लेखनीय कार्यासाठी रेखा विजय जुगनाके व आदिवासी सूत्रसंचालनामध्ये देशभरात ज्यांनी नाव कमावले आहे अशा पल्लवी पुरोहित यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात वर्धा सोशल फोरमचे सचिव अविनाश सातव, सहसचिव साम पळसोळकर, कोषाध्यक्ष रवींद्र टप्पे, श्रीकांत राठी, चंद्रशेखर राठी, दिलीप कठाणे, हरीश जोतवानी, चेतन काळे, राहुल अवथाणकार, अभिजित देशपांडे आदींनी सहकार्य केले.